एकोणावीस एप्रिलला आहे कामदा एकादशी. तर ही चैत्र महिन्यातील मराठी नववर्षातील पहिली एकादशी आलेली आहे. कामदा एकादशीचे व्रत केल्याने पापांपासून मुक्ती मिळते, कौटुंबिक जीवनात समस्या ज्या असतील त्या संपतात आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. त्यासाठी नऊ वर्षातील ही पहिली कामदा एकादशी आहे, तर नक्की तुम्ही व्रत करा. आणि तुम्ही कामदा एकादशी दिवशी गायला जर ही एक वस्तू खाऊ घातली तर नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी तुम्हाला ही एक वस्तू गायला खाऊ घालायची आहे. कामदा एकादशीचे व्रत केल्याने सातकाला शंभर यज्ञ समान फळ मिळते असं देखील म्हटलं जातं. तर एकादशीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी वेळ भेटेल तेव्हा तुम्ही गायला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपल्याला क चपाती करायची आहे. चपाती केल्यानंतर चपाती केल्यानंतर त्याला तूप लावायचं आहे आणि त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि आदल्या दिवशी तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे. ती जर घालणं शक्य नसेल तर सकाळी अर्धा तास पंधरा मिनटं भिजत घालून ह्या वस्तू गायला खाऊ घाला. अशाने गोमाता प्रसन्न होऊन सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करेल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल.